नमस्कार मंडळी, मी आलो आहे इचलकरंजी येथे. इचलकरंजी हे मँचेस्टर म्हणून प्रसिद्ध होतं. इथं कापड व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि पहिलाही इंग्रजांच्या काळापासून आहे. तर मित्रांनो, आज वेगळा विषय घेऊन आलो आहे. तर जे लाकूड ओढण्याची जी स्पर्धा असते त्यात एक बैल आहे मित्रांनो, बैल आहे बैजा आणि इथं अनेक त्यानं विक्रम केलेत. चला, ती स्पर्धा कशी असते, तो बैल कसा आहे आणि बरंच जाणूया. चला या माझ्याबरोबर. तर अशा पद्धतीनं मित्रांनो बघा, हे हा महाकाय बैल बैजा, खूप मोठा बैल आहे. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
नमस्कार,
काय नाव काय तुमचं?
निलेश गजानन घोडके, इचलकरंजी.
होय, बर. आता आपण जसं प्रस्तावनेत म्हटलं की लाकूड ओढण्याची स्पर्धा ही काय स्पर्धा असते?
घोरपडे सरकारांच्यापासून आमच्या इचलकरंजीमध्ये लाकूड ओंडका ओढण्याची जी शर्यत चालू झालेली आहे, ते एक लाकूड असतंय, 350 किलोचं एक लाकडाचा ओंडका असतोय.
हां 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 हां
त्या लाकडाचा ओंडका तो पळत जाऊन फिरून परत यायचा असते.
हां हां
तुम्हाला आम्ही व्हिडिओ ते दाखवतो. आणि त्या बैलासंगट आणि 5 मुलं पळायला लागतात आणि सेकंद टायमिंगवर सेकंद लावले जातात.
हां
एक एक बैल पळून आला की नाही परत ते सेकंद मोजले जातात.
हम्म
मग जो कमी सेकंदात बैल येईल त्याला विजय दिलेला असतो. तसं 1, 2, 3 नंबर असतात तर काढतात.
हम्म
मोठ्या गटात एक 20-25 वर बैल असतात. लहान गटात तर ह्या वर्षी रेकॉर्ड मोडला आहे, 50 वर बैल होती.
हम्म
लहान गटात 20-30 बैल होती. आता मुलांचा शौक शर्तीबद्दल शासनाचा मी आभार आहे.
हम्म
शासनानं लाकूड शर्त्या चालू केल्या, म्हणजे शर्तीला प्राधान्य दिल्यामुळे शासनाचा आभार आहे.
हम्म
कारण शर्ती चालू झाल्या. ह्या वर्षी मोठ्या गटात 17 बैलं होती आणि लहान गटात जवळजवळ 50-55 बैलं होती.
हम्म. पुढे येऊन बोलू आहेत आणि ॲग्रेसिव्ह आहे मित्रांनो. जसं सांगितलं पाहिजे की ही लाकूड ओढण्याच्या स्पर्धेत एक मोठं नाव बैजाचं आहे. आता तुम्ही सांगितलं की लाकूड ओढण्याची शर्यत, तर ती लाकूड किती किलोचं असतं?
मोठ्या गटाचं लाकूड 350 किलोचं असतंय आणि लहान गटाचं लाकूड 200 किलोचं असतंय.
हा, मग आता हा बैजा किती किलो?
हा आता आता मोठा 350 किलोमध्ये ओढतोय.
350 किलो. मित्रांनो, 350 किलो हे म्हणजे खूप असं जड आणि असं अवजड. त्यामुळे इथं बैल एकदम ताकदीचा लागणारच आणि ते तुम्हाला बैजावरून कळतेच तुम्हाला त्याची ताकद. एकदम मोठा बैल. बैजाविषयी सांगा, कुठली खरेदी आहे काय?
पुसेगावची खरेदी आहे. म्हणजे आमचे सगळे भाऊबंद भाऊ ते नाहीत नाही सगळे पुसेगावला कबड्डी, आमचे कबड्डी प्लेअर आहेत पोरं सगळी मंडळाची आमच्या. मग कबड्डी खेळायला पुसेगावला गेले होते.
बर, कबड्डी प्लेअर.
मग ते पुसेगावात कबड्डी खेळायला जाता आता बैल बिनदात्या दोन दात्या चेस्टवर आहेत, बैलाची खरेदी झाली.
वा, आणि ज्येष्ठवारी खरेदी झाली त्याच्या आडात.
आणि इथं आणला आणि जे आम्ही रेसल टाकली त्या बैलाला, रेसला एवढा पळा, तुफान पळा की तो आदत असतानाच मोठा लाकूड वाढला.
हां, वा. बरं, आता समजा बैल आणला इथं तर कशा पद्धतीनं ट्रेनिंग असतं, काय असतं त्याचं?
हां, आमचं कसं कधी तर गाडीला एकाला एका आमच्या एकच बैल झोपतोय. आमच्याकडे धुक्याची पद्धत नाही आहे. अवतालाच आम्ही धुक्याला ते झोपतोय.
हां हां
काय एका रोज फिरून आणणे, 4-5 किलोमीटर फिरून आणणे, 2-3 दिवसातनं अवताल झोपणे, अव झोपून झाल्यावर कधी तर एक महिना 2 महिन्यातनं पवनी देणे.
हां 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 हां.
फेरा पद्धत तुमच्याकडे जी असत्या, म्हणजे आम्ही असं एक्यालाच फेरा सोडतोय किंवा काही काही बैल आम्ही घोडा बैलासंगट मोकळ्या रानात पळवून बघतोय.
हा, मग तशी सुरुवात मेहनत करता.
अशी मेहनत घेते. हां,
बरं, आता ह्या स्पर्धा कधी कधी असतात लाकूड ओढण्याच्या?
लाकूड ओढण्या शर्यती जानेवारीपासून जे चालू होतात ते जूनपर्यंत शेवट असतात. बेंद्राचं मैदान आमच्यात मानाचं मैदान असतंय. सगळ्यात मोठं मैदान म्हणून बेंदूर मैदान होतंय. कलापांना आवाडे यांच्या वाढदिवसाला एक 5 तारखेचं मैदान होत होतं, ते आता थोड्या प्रकाश अण्णांच्या वाढदिवसाला एक गेल्यात.
हां
म्हणजे बेंद्राचं मैदान हे आवाडे आमदार आमचे आता विद्यमान आमदार आहेत प्रकाश आवाडे यांनी बेंदूर कमिटी म्हणून स्थापन केली.
हां
आमची पहिल्यापासून बेंदूर घोरपडे सरकारांच्या काळातली जी बेंदूर कमिटी आहे ती कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत हे सर्व लाकूड शर्यतीचे मैदान होतात.
हां. बरं, म्हणजे 100 वर्ष साधारण परंपरा.
100 वर्ष होऊन गेल्यात.
आता आपण ही चर्चा करतोय तर ही स्पर्धा फक्त म्हणजे बेंद्रा दिवशी असते का आधीमध्ये भरते?
नाही, आधीमध्ये पण घेतात की बेंद्रा दिवशी जे मानाचं मैदान असते, आधीमध्ये बाकी ठराविक कार्यकर्ते मैदान घेतात.
हां, बर.
म्हणजे वर्षातून एक 4-5, 5-6 मैदान असं होतात.
बरं, ते आता लाकूड ओढण्याची जी स्पर्धा असेल ह्याचं कशा पद्धतीनं विजेता ठरला जातो?
मग एकदम सगळी बैलं पळून जातात ना, ते सेकंड टायमिंग लावले जातात घड्याळावर.
हां.
सेकंद बैल इथनं आपण 350 फुटाचा आमचा अंतर असतंय, इथे एक रेष असते, त्या कडेला एक असते. त्या रेषेपासून बैल सुटला की घड्याळ चालू झालेलं असतं आणि त्या रेषेला वळून ती रेष पार करून वळून परत ह्या रेषेला यायला लागते.
किती मीटर असतं अंतर?
ते 350 फूट असते.
350 फूट.
350 फूट अंतर असते, जाऊन परत वळून यायचं. मग ते 350 फूट अंतर ते घड्याळ लावलं जातात.
हां, ठीक आहे.
सगळ्यात जास्त कमी सेकंदला कोण येईल, आता 30-31 सेकंदला नंबर होतात बैल.
हां.
मग ते पॉईंटवर 31 1.5 असं जो बैल कमी सेकंदात येईल त्याला विनर दिला जातोय.
तर तुम्ही सांगत होता की सेकंद यावं लागते 300 फूट लाकूड ओढण्याची स्पर्धा, पण त्याचं बक्षिसाचं स्वरूप कसं असतंय?
बक्षीस आता आमच्याकडे फार कमी बक्षीस आहे.
हम्म
म्हणजे कोणतर लहान माणूस कोणतर ठेवला तर 10,000पासनं 10,000, कोण 30,000 ठेवतोय, कोण 50,000 ठेवतोय. फक्त बेंद्राचं मानाचं मैदान आहे ते तेवढे 1 लाखाचं बक्षीस असते.
हम्म बर. आणि इतर वेळेस बैल हा उभा असतो पाहिजे.
खूप असते, काय काम नाही. ते जानेवारीपासून जे मैदान चालू होतात 5 ते 6 मोजून बोलण्यासारखे मैदान आहेत, 6 मैदान होतात शेवट, त्यावर परत मैदान होत नाही. त्यातनं बेंदूर झाला की बैल बांधूनच
बर. पण मला सांगायला आवडेल की एवढा महाकाय ताकदीत आणि एवढा मोठा बैल मी तर बघितला नाही मित्रांनो. खूप एक वेगळा आता प्युअर खिलार, गाजरी खिलार ना मित्रांनो.
गाजरे खिल्लारमध्ये मोडतोय.
गाजरी खिलार म्हणजे महाकाय, तुम्ही शरीर बघू शकता, खूप प्रचंड असं म्हणजे मसल असणार, ताकदीचा खेळ असल्यामुळे आहे.
बर, आता मला सांगा की ज्यावेळेस ही लाकूड ओढण्याची स्पर्धा असते तर ह्या स्पर्धे दरम्यान म्हणजे कसं असतं की सुरुवात तुम्ही सांगितली, बक्षीस बी सांगितली, पण त्याचा ती वातावरण कसं असतं, ते कधी ठरतं की आपल्याला घेतलंय?
आता कसं असतं, लाकूड शर्यती म्हणून आता समजा ह्या तारखेला आज मैदान होणार आहे, तर त्या लाकूड शर्यतीची आता आपली एक 40 भर बैलं झाली तर कुठला बैल पहिला पळवायचा, कुठला बैल 2 नंबरला पळवायचा, हे चिठ्ठ्या पडण्याचा कार्यक्रम होतोय.
हम्म.
मग उद्या मैदान असलं तर आदल्या दिवशी आमच्या चिठ्ठ्या पडतात.
हम्म. बर.
हां, त्या दिवशी चिठ्ठ्या पडतात. मग आपण कुणा नावावर झोपणार आहे, आता ह्यो बैल माझ्या नावावरच पळतोय, मग माझं नाव देऊन आपण ते चिठ्ठ्या टाकण्याचा कार्यक्रम होतोय.
हम्म.
त्या चिठ्ठ्या टाकण्याचा कार्यक्रम जो झाला त्यात चिठ्ठ्या काढल्या, त्यात 1 नंबरला कोण, 2 नंबरला कोण, अशा पद्धतीने चिठ्ठीचा कार्यक्रम झाल्यानंतर ना लहान गटात वेगळ्या चिठ्ठ्या पडतात. म्हणजे 2 दाती गट म्हणजे 2 दाती जो बैल असतोय ते आमच्यात लहान गटात, 4 दाती बैल झाला की तो लहान गटात चालत नाही, अशी पद्धत आहे.
हम्म. हम्म.
मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी मैदान होते त्या लहान गटात लाकूड वेगळं असते, ते लाकूड वेगळं असते.
हम्म.
मग आपण ओंडक्याला जो असतोय आमचा शिवाळा म्हणून आहे, तुम्हाला दाखवतो मी आता कार्यक्रमात, ते शिवाळा आणि जो ते लाकडाचं आणि बैलाचं आपले जे अंतर आहे ते माप सगळ्यात महत्त्वाचं असते.
हम्म. किती असतं ते माप?
ते कुठल्या बैला आपल्या बैलाचं जे अंतर आहे 4 हात, कुठला बैल 5 हात असतोय, कुठला बैल 2.5 3.5 हात असतोय, त्या हिशोबाने माप काढायला लागतं. कारण माप वाढलं तर ते लाकूड वाढायला दम होते.
हम्म.
त्यामुळे ॲक्युरेट माप काढून ते बैल झोपला जातोय.
हम्म.
आणि बैल झोपायला कमीत कमी आपली टीम 15 ते 20 लोकांची टीम काम करत असते.
बर. <laughs>
कारण माप काढणारी टीम वेगळी असते, बैल आणणारी टीम वेगळी असते आणि झोपणारी टीम वेगळी असते.
हां.
15 ते 20 मिनिटात आपल्याला टायमिंग मिळालेलं असते. म्हणजे शर्ती लवकर आटोपाच्या हिशोबानं ते नियोजन लावलेलं असते.
हम्म.
त्या हिशोबानं आणि पळणारी 5 मुलं असतात. एक पुढं मुलगा पळतोय, साईडला 2 पळतात आणि मागं 2 पळतात.
हम्म.
आणि मारायच्या या पद्धत असते, बैल आपल्या हुसकूनच पळवायची पद्धत असते, स्वतः हुसकून स्वतःहून पळतात, मारायची पद्धतच नाही आपल्याला.
हम्म. स्वतःहून पळा. हम्म.
आणि आजपर्यंत बैलाला आपण हात पण लावला नाही अजून.
तुम्हाला थोडं काम अवघड का जात असतील, कारण ह्या एवढा महाकाय बैल एवढा याला तुम्हाला जादा एफर्ट घ्यावं लागतात.
हां,
आता मला सांगा, एवढा मोठा बैल आणि एवढी सगळं आपण म्हणून एकदम ताकदवान बैल, तर हे मेंटेन करणं खूप अवघड आहे.
होय, हां,
म्हणजे खायला घालणं असेल, आता प्रत्येकजणच आपल्या नंदीला सांभाळत असतं, पण ह्याचा खुराक वेगळा असणार, कारण ते म्हणून शरीर तुम्ही बघतायत.
समज असते. होय, आम्ही बैलाला सुजी आणि खपली गहू, मका चुन्नी, गहू भुसा हे खुराक देतो.
काय देता तुम्ही खुराक याला? हम्म. हम्म. खुराक देतो. आता आपण पुन्हा बैजाकडे जाऊया. आता Baijya जसं सांगितलं की हिथल्या लाकूड ओढण्याच्या स्पर्धेत म्हणजे असा टॉपचा बैल आणि एक नामांकित बैल, तर ह्या बैलाविषयी सांगा की आणला ठीक आहे, पण ह्याचे इकडं लाकूड ओढण्याच्या स्पर्धेत काय काय विक्रम आहेत?
लाकूड ओढण्या शर्यतीत लहान गटात बेंद्राचं मैदान होतं त्यावेळेला, म्हणजे त्यावेळेला जरा करोना काळ होता, त्या आधी पळा होता, 2च मैदान झाली होती.
हम्म.
लहान गटात आमचा पहिल्या वेळेला जेव्हा मैदानाला पळला त्यावेळेला ते वळताना जरा गरमी झाल्यामुळे फेल झाला होता.
हम्म.
दुसऱ्या मैदानाला 5 तारखेला बैलानं एकच नंबर केला अंतर ठेवून, आणि चांदीची तलवार मिळाल्या पाहिजे मागं दिसतं तुम्हाला.
हम्म. अजून काय काय विक्रम आहेत त्याचे?
आणि परत ओपनच्या मैदानाला परत बैल पळतोय. बैल पळताना आजपर्यंत ज्या दिवशी बैल आणला आहे तर पब्लिक जे थांबलेलं असते ते फक्त Baijya पळायसाठी थांबलेलं असते.
बरं, इथला स्टार.
हां, इथली जी लोकं असतात असं Baijya पळून गेला की असं मैदान रिकामं होतंय.
वा,
फक्त Baijya पळायसाठी तुम्हाला व्हिडिओ टाकला तर कळेल Baijya फक्त कसा पळतोय, नंबर किती होतोय ह्याला महत्त्व नाही, Baijya कसा पळतोय हे बघायसाठी पब्लिक आलेलं असते. ओळख्यांचा बैल बघायसाठी पब्लिक निम्मा झाला असते शर्यतीसाठी.
बैल ही तसाच आहे, बघण्यासारखाच आहे.
आणि ओपनला तर बैल आता चांगला पळाला आहे.
मित्रांनो, ह्या जर शर्यतीत तुम्ही बघितलं आणि प्रचंड मोठी एक क्रेज ह्या लाकूड ओढण्याच्या स्पर्धेत ह्या नंदीची बैजाची आहे आणि त्याचं शरीर आणि त्याचा एकदम डौल हा वेगळा आहे, म्हणून त्याला आवर्जून पाहण्यासाठी गर्दी जमते. आपण म्हणू लाकडी शर्यतीतील स्टार कोण असेल तर Baijya. बरं, आता सगळ्यांना प्रश्न पडलाय आणि मला बी इच्छा आहे की हा बैल प्युअर म्हणजे असा खिलार चांगला टॉपचा, तुम्ही बघू शकतायत एक ताकदवान, तर हा बैल तुम्ही बाकी शर्यतीत का कधी प्रयत्न केला नाही?
आता आम्ही ते बैल पहिला मध्ये दिला होता तेव्हा ते वासागाव पद्धत असते तेरापंथी साईडला कर्नाटकात, त्या चाक गाडीच्या मध्ये चाक वासा घालून पळायला जातोय, त्या त्या शर्यतीत पण पळून आला बैल तिथं.
हा, एक चाक असतं त्याला बंद केलं जातं. हा, तिथंही ताकदीचाच उपयोग. हा.
मग आणि आमच्या मुलांची इच्छा आली परत हाच बैल आणायचा म्हणून परत आणलोय. आता तुमचं आपलं सातारा कराड साईडला तुमची जे फेराटा पद्धत होणार आहे त्याबद्दल न्यायचं आमचं प्लॅनिंग चालू आहे. <laughs> कारण काय झालंय, बैल आणल्यापासून 2019ला बैल पळाला लहान गटात, परत त्यावर मैदान बंद पडलं, लॉकडाऊन लागलं, 2021ला आमच्याकडे मैदान झालं नाही. आता मैदान हे 2 वर्ष झाले, 2 वर्षात बैल नंबर झाला आहे.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे आता स्टॉप झाला, आता बैलाचं वय पण जाऊत आले. मग आमच्याकडे कसं असतंय, 3 वर्ष बैल पळवला की थांबवतात, कारण आमचा बैल 6व्या वर्षी पण हाय त्या फॉर्ममध्ये पळाला आणि स्पीड पण वाढले आधीपेक्षा.
हम्म. अरे
आणि आता तुमच्या साईडला यायची आमची तयारी चालू आहे, फक्त त्यातलं नॉलेज नाही आम्हाला, जरा अभ्यास घेऊन.
<laughs> बघा मित्रांनो, नाही नाही, नॉलेज हळूहळू शिकताय आणि शिकलं जाईल. आणि छकडी शर्यत असेल किंवा बाकी शर्यत असेल तर ह्या मला वाटतं की हा बैल पळेल, कारण ह्याचं एकंदरीत रूप, ताकद थोडा आपण त्याला जर आपण त्याला व्यवस्थित शिकवलं, कारण हिथं ताकदीचा बैल आहे, हिथं तो सगळ्यांच्या मनावर राज्य करतो इचलकरंजीत, तर ह्याचा हरकत नाही पळाय. तर मित्रांनो बघा, कोणाला पायरा करायचा असेल तर करा, ह्यांच्याशी येऊन भेटू शकता, इचलकरंजी लांब नाही. तर आता इचलकरंजीत जर पॉप्युलर बैल आहे सगळ्यात, पण मला सांगा की आता बैल समजा एवढा पॉप्युलर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्याच्या कशा पद्धतीनं टीम वर्क आहे? कारण ही मोठा खेळ आहे, मोठा बैल असल्यामुळं तो आपण म्हणू बलदंड बैल असल्यामुळे तशी माणसं बी, मगाशी उल्लेख केला तुम्ही 15 जण लागतात.
हा मोठा खेळ टीम वर्क. आता सकाळ दिवसभरात 30 पोरांचा टीम वर्क आहे. तर सकाळी बैल 6-6:30ला पोरं येतात, आम्ही ह्याला बाहेर काढतोय, झुपून फिरून आणतोय, मेहनत घेते. जे एक दिवस आहोत, एक दिवस रेग्युलर जाऊन येणे, एक दिवशी रानात घालणे, परत पवनेल नेणे, हे प्रकारे 3-4 लोकं असतात बैल झोपाझोपी करायला, फिरवाफिरवी करायला.
हां.
त्यानंतर ना इथं आमचे वडील दिवसभर बैलाची काळजी सगळे वडीलच घेतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बैल बसोबर नाही इथं कोण हलत नाही, 24 तास बैलापाशी माणूस असतो आमचा.
आमच्या वडिलांची सगळी मेहनत आहे. या बैल आतापर्यंत तयार झाला आहे, याच्या पाठीमागे सगळे कष्ट आमच्या वडिलांचं आहेत.
वडिलांचे हात निघाय.
आमच्या वडिलांनी तयार केलेला वासरू आहे, हात निघा आहे. तिने आम्हाला एकच सांगतात, तू कसलं वासरू आणि पळवायचं का माझा आहे.
वा वा. पण मित्रांनो, बैलगाड्या शर्यतीत हात निगा खूप महत्त्वाचे आहे कुठलाही बैल सांभाळण्यासाठी. आता हे एवढं चांगलं शरीर मी तर बघितलं नाही, तर ह्या पद्धतीचं शरीर बैलाला होत असेल तर तो हात निगा असणारा हात महत्त्वाचा आहे आणि ते त्यांचे वडील करतात. या वेळेस इकडून बोलू, बैल अजून वेगळ्या पद्धतीनं बघूया. खूप ॲग्रेसिव्ह दिसतोय Baijya, हा खूप ॲग्रेसिव्ह आहे.
होय, त्याला दुसरं कोण बाहेरचं खपत नाही.
<laughs>
आमच्या मुलांनी काय करते, कारण नवीन मुलं आले की जरा हे करतोय, मला काय करत नाही ते, काय अडचण नाही.
हा ना. पण आता एवढं जर मसल तुम्ही बघताय, आता सगळ्यात महत्त्वाचं सांगा की ॲग्रेसिव्ह आहेत, पण आता जर हे शरीर जर असलं की नाही मोठं, मोठी शरीर असली की इंजरीची बी शक्यता असते, तर कशा पद्धतीनं म्हणजे तो जो प्रकार आहे त्यात कशा पद्धतीनं इंजरी वगैरे हे टाळलं जातं किंवा तुम्ही कसं टाळता पाहिजे?
आमच्या शर्यतीत इंजुरीचा काय विषय होत नाही, कारण आमच्या शर्यतीत एक फार मोजक्याच कालावधी सर शर्यती असत्या आणि इंजुरीसाठी म्हणजे बैलाची आम्ही काळजी एवढी घेतोय की नाही, इंजुरी प्रकारच घडत नाही. शर्यतीत पळताना बैलाला इंजुरी काय होत नाही. आणि रेग्युलर याचं फिरणं असं आहे, म्हणजे आता जी गावात जी बैल आहेत ती सकाळी 6ला म्हणजे फिरून येतात, 4:30-5ला बैलं फिरून येतात, त्यामुळे निवांत असतात. आणि शर्यतीच्या वेळेला आमच्यात मध्ये कोण येत नाहीत, म्हणजे बैलाला लागणं बिगणं हा प्रकार काय घडत नाही.
व्यायाम काय आहे त्याला? कारण शरीर मानवाचा असो किंवा बैलाचा असो, एक वेगळी प्रकारची मेहनत असावी लागते.
आमच्या जास्तीत जास्त बैल हा अवताला झोपला जातोय, कारण अवताला भरून बैल घट होतोय की नाही, आणि आमच्या ताकद जास्त वाढवायची आहे, त्यामुळे बैलाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही अवताला जास्त मेहनत घेतोय, आवत जास्त करतोय बैलाचे, कारण आवत केल्याशिवाय ताकद येत नाही
बर. हम्म. होय. पारंपरिक जे पारंपरिक.
पारंपरिक पद्धतीनं. आणि ते फेरा पद्धत असेल तर 15-3 आठवड्यातनं एकदा आम्ही बैल स्पीड वाढवण्यासाठी बैल पळवला जातोय.
बर. पळताना कसं वाटतं म्हणजे तुम्हाला? आता तुम्ही छकडी शर्यतीचा उल्लेख करताय, बिनजोड असेल किंवा अगदी आपण म्हणू घाटातली शर्यत असेल चार बैलाची, तर का वाटतं तुम्हाला असं की पळल हा बैल तिथे?
आजपर्यंत आम्ही बैल, मी आता तुम्हाला म्हणलो पहिल्यांदा आम्ही बैलासंगट 5 पोरं पळतात. पहिला मी आधी पण बैलासंग पुढं पळत होतो.
हम्म.
बाकीचे बैल मी आजपर्यंत अनुभवल्यात की स्पीड वाढवत्यात किंवा जास्त स्पीड करून कमी करतात. बैलाचं स्पीड हे असं आहे, एकदा बैल पिकअप घेतला की शेवटपर्यंत पिकअप कच कमी होत नाही.
हम्म.
डायरेक्ट स्टार्ट टू आपण म्हणतो डायरेक्ट गाडी आपण डायरेक्ट स्टार्ट टू 100 करताय का नाही, तसं बैलाचं पिकअप स्टार्टिंगला होतंय ते शेवटपर्यंत बैल पळवण्यापर्यंत पिकअप थांबत नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला तिथं पळताना कंट्रोल करायला आम्हाला अवघड होतंय.
त्यामुळे तुम्हाला वाटतंय
हा, बैलाचं पिकअपच कंट्रोल होत नाही, त्यामुळे छकडीला बैल पळणार 100%.
आणि वेगळ्या शरीर, मी आवर्जून मगाशीच उल्लेख झाला की ह्यांनी बैल फक्त मला वाटतंय 4 शर्यती म्हणजे तो पळतोय आणि वर्षभर बसून राहतोय बैल.
वर्षभर बसून असते.
तर ह्याच्यात टॅलेंटचा उपयोग झाला पाहिजे. ह्याच्याकडं जे आपण म्हणू जी ताकद आहे, जी ऊर्जा आहे, ती बैलगाड्याच्या बाकी शर्यतीत ही वापरावी, ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
हा वापर
आता मित्रांनो माहिती घेतली. आता काय हा बैल एकट्याला सांभाळणं काम नाही, ह्याला टीमवर्क पाहिजे. जसं तुम्ही म्हणला 15 पेक्षा जादा, तर आपण थोडं टीमशी त्यांच्या चर्चा करू आणि काही गोष्टी जाणून घेऊया.
टीम वर्क पाहिजे. हा, जास्त आहे.
टीमचा उल्लेख आणि मित्रांनो ह्या बलदंड ताकदीचा बैल सांभाळायला टीम लागते, तर ही टीम आहे पाहिजे बरोबर. तर तुम्ही म्हणजे जे आपण म्हणून लाकूड ओढण्याची स्पर्धेत तुम्ही सोडाय असता, तर कशा पद्धतीनं ती सुरुवात कशी असते व्हायचं सांगा प्रेक्षकांना आमच्या.
होय, बैल भरपूर गरम आहे, त्यामुळे धरायला तर भरपूर लोक ताकदीचेच लागते त्याला.
रागीट आहे, ताकदीचेच लागते. बरं,
जरा ते टायमिंगवर आपलं असतं नाही सोडायचं, त्यामुळे कसं धरून राहायला लागते.
हां हां. किती जण सांगितलं मग 15 जणांचं हे आहे, 15 जण सोडाय.
होय, 15 जण असेल भोवती ना ते. होय होय, बैल त्यावर धरून पण तरी ऐकत नाही, तर गरम होते वातावरण तापलं की बैल आता एवढा शांत वाटते खरं, ताप गेला की मैदानात फुल गरम होते
अरे बापरे, हा ना, ताकद आहे एवढे. <laughs> होय, मैदानात एक वेगळा प्रकार जो असतो, एवढी टीम असते. आणि मी प्रामुख्यानं बघितलं की हा बैल म्हणजे आपण म्हणू इचलकरंजी पुरता मर्यादित आहे, त्यामुळे इचलकरंजी त्याची क्रेज आहे भरपूर ना.
भरपूर. भरपूर भरपूर.
काय कसं असतं म्हणजे क्रेज कशा पद्धतीनं
आम्हाला आता काय रस्त्यानं चाललं तरी आम्हाला Baijya म्हणून ओळखतात, आमच्या नावानं कोण ओळखतच नाही.
ना.
लहान पोरगा असू दे कोण पण असू दे, बैलामुळे आमची ओळख भरपूर झाली आहे.
आणि मी असं एक बघितलेलं आहे, ह्याची मिरवणूक जिंकल्यानंतर अख्खं म्हणजे इचलकरंजीच येतं त्या ह्याला.
मिरवणूक तर जोरातच असते, अखंड गाव ज्याचं जरी आमचं कधी नाही नंबर झाला तरी आपल्या पाठीमागं भरपूर पोरं एक नंबर झालेल्या बैलाला कोण नसते, कारण आपली मिरवणूक जोरातच असते.
हा, इचलकरंजी. वा वा.
काळा म्हणून येतात लोक, या काळालाच पाहिजे
हा. आणि माझं नेहमीचं वाक्य आहे की ज्या गावात बैल पळतो त्या गावचा हिरो Baijya, Baijya असतो, बैल असतो.
बैल.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी इचलकरंजीचा हिरो आहे. वाढदिवस वगैरे म्हणजे आणखी नेत्याला फिका पडेल असं आता.
5-6 वर्षाला आम्ही ज्यावेळेस घेतला आहे त्यापासून त्याला प्रत्येक वर्षी वाढदिवस जोरात असतो.
हां हां,
ते आमच्यात आता पद्धतच आहे. आमच्या 15 वर्षा मागं बैल होता त्याचा म्हणून आम्ही गाव जेवण घालत होतो त्यावेळी.
गाव जेवण इचलकरंजीला.
होय होय, त्याचा तर प्रत्येक वर्षी आम्ही घालत होतो. तो हिंदकेसरी होऊन गेला बैल आमच्या दावणीला.
हां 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 हां, एक
त्यानंतर ह्यो आणल्यापासून तर प्रत्येक वर्षी याचा वाढदिवस जोरात असतो.
जोरात असतो.
हो, जोरात जोरात.
होय. आता 15 ऑगस्टला कधी असतं?
15 ऑगस्टला वाढदिवस आहे बरोबर.
बरं बरं, 17ला.
2017ला आणला आहे बैल आणि त्याचा वाढदिवस. हां, तेव्हापासून 6 वर्ष झाले आम्ही त्याचा वाढदिवस दरवर्षी करतोच.
हां, बरं. तुम्ही सगळी काय करता? कारण काय माहिती आहे का, आता ठीक आहे बैलगाडा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, लाकूड ओढण्याची स्पर्धा असेल, बैलगाडा असेल किंवा छकडी शर्यत, बिनजोड शर्यत असेल किंवा अगदी घाटातली शर्यत, तर सगळ्यात महत्त्वाचं असतं आपापली कामं बघून, व्यवसाय बघून हे सगळं करणं.
होय होय.
तर तुमची टीम पूर्ण काय करते?
आता आपल्या गावात पॉवरलूम जास्त आहे, कापड तयार होते, त्यामुळे प्रत्येकजण आपला त्यावर लोमवरती कामावरती असतो.
कापड. हां
8 तास 12 तास काम असते प्रत्येकाला.
हां.
सकाळी सकाळी लवकर उठून 6ला यायचं, फिरवायचं, जे व्यायाम घ्यायचं, 8ला कामाला जायचं, दिवसभर काम करून संध्याकाळी परत आणि येऊन बसतो आपण. 6ला सुट्टी झाली, 9-10पर्यंत आपण गोट्यातच बैलापाशी.
आता तुम्ही जवळ नसता तर सगळ्यांना दिसतंय की एक वेगळ्या प्रकारचं शरीर, म्हणजे भरपूर महाराष्ट्रभर फिरतो, पण अशा प्रकारचं शरीर फार कमी बैलांना आहे.
होय, अजून बैल बैलाच नाही असा आम्ही तर असा बैल आहे.
हां, शरीर वैशिष्ट्य सांगा एकदा.
शरीर म्हणजे आपली काती म्हणजे एकदम म्हणजे बैलाला कुठल्या नाही असं कात आहे बैल, आणि एकदम गरम.
हम्म,
जरी पण वय वाढत असलं तरी अजून पहिल्यांदा ज्याशी पळला आहे, आदत म्हणजे जसा पळाय तसाच अजून पळतोय, कमी काही नाही आहे स्पीड.
हम्म, हम्म. होय, वय किती आहे त्याचं आत्ता?
ते 7 वर्षाचा बैल, 7 वर्ष आहे.
7 वर्षाचं. होय. मित्रांनो, ह्या पद्धतीचं म्हणजे हां
ताकदमध्ये कमी नाही आणि स्पीडमध्ये पण कमी नाही, अजून आल्यावर तसंच आहे बैल.
हां, ह्या पद्धतीचं बैलाची पैदास वगैरे व्हावी असं मला वाटतं,
हो असं वाटतंय, आम्हाला पण वाटतंय, तर चालू आहे आता बघूया.
कारण हे जीन्स.
नाही नाही, आम्हाला हे लागणारच आहे.
हां.
आमची आता थोडं जरा कमी आला, आता पूर्ण गरम आहे जरा, आपलं जर शर्यत बिर्यत आपलं हे संपले तर आपल्याला लागणारच आहे ते.
हम्म. कारण काय आहे, जर पळणारी बैलांची एक चांगल्या बैलांची जर पैदास झाली तर त्याची पुढची पिढी तेवढ्या ताकदीने येणार, कारण असली आपण म्हणू बैल आता मिळणार नाही.
होय होय होय. हां, नाही नाही, मिळणारच नाही
हां, काय सांगाल ह्या तुमच्या नादाबद्दल, म्हणजे जो नाद आहे लाकूड ओढण्याची स्पर्धा, त्याच्याविषयी काय सांगाल?
हे नाद आमच्या रक्तात, आमच्या पंजाबना अगोदर घरात आहेच. बाकी जर राहिलं तर चालेल का, हा नाद व्हायलाच लागतं. कामं करून आपले काही नसलं तरी बा म्हणून ह्यो नाद चालू ठेवतोस, बाकी जर बंद पडेल सगळं तर ह्यो नाद चालू राहणारच.
बर, आता थोडीशी काय काय जण काय करतात, तुम्हीच ओळख करून द्या हे ह्यांची. हां
आता हिने आपल्यावर कायम असायचं सकाळी फिरवायला करायला, परत सुट्टी मेकर आपली यायचं धरायला, गच्च धरायलाच लागते बैल, सोडायला चालतच नाही, कारण टायमिंगवर असते.
हां, सगळे सुट्टी हे. हां मित्रांनो, हे बघा, हे सगळ्या गोष्ट.
हे सगळे मित्र आपले सकाळी संध्याकाळपर्यंत असतातच फिरवायला, ते धरायला म्हणा बैल जो उचलून धरायला ठेवायला लागते शेवाळ त्यालासाठी असते ते पाठीमागे आपले हे सगळे.
हां, बरं बरं. आणि सोशल मीडिया हे चालवतात प्रणव.
हां, आपलं पेज सोशल मीडिया ते चालू आहे.
बघा मित्रांनो, सगळ्या गोष्टी एक जर बैल पळवत असेल तसं सिस्टीम उभी राहिली पाहिजे. आता मगाशी उल्लेख करायचे काय बोलला की त्याच्या जू असतं शेवाळ, वय थोडं तिथं आहे का इथं कुठं पाठीमाग आहे का?
हां, शेवाळ असते. आहे की, आहे की आपल्या पाठीमागं आहे, आहे आहे.
बघू.
जरा मग जरा
हां हां, बघा मित्रांनो, अशा पद्धतीचं आवाज नाही त्याला, पारा आहे एकदम.
आवाज चालत नाही अजिबात बाकी हा फुल गरम आहे.
हां, बघू दाखवा या पद्धतीनं.
आपला आहे की वाल पिशवी पोत्यात आहे काय?
हां, हे लहान आहे ना, ठीक आहे चालेल आपल्याला एकदा बरोबर.
लहान आपला तर आणून ठेवले नाही वर. याला वाला लावावं लागते, वाला अडकून हा मागं लाकडाला असते ती, मग बैल आला की उचलून त्या खांद्यावर ठेवावं लागते असं पाठीमागं दोन्ही साईडनं धरून असं उचलून.
हां, ह्याला असा झोपायचा. हां हां, खांद्याला. हां, हे लहान दिसतंय मला वाटतं.
हे लहान आहे, मोठा आहे त्याचं,
हां हां, मोठं आहे पण ह्याच्यामुळं म्हणजे ह्याच्यामुळं आपण म्हणू त्याला तो लाकडाचा ओंडका जो खेच सोपं जातं.
वडायला सोपं जाते. हां, हे बसतं ना आपलं शेवाळ असते गाडी, तसंच हे बसतं.
हां हां, आणि बरोबर इकडून रशी इकडून.
याला दोन वाला असतात इकडं, ते लाकडाला लावलेलं असते, पार असते लाकडाला अशी, त्याला लावलेलं असते.
हां, हम्म.
हे उचलून ठेवला असा की मग सोडायचं असतं.
चला मित्रांनो, टीम तर बघितली, आता पुन्हा जाऊया मालकांकडून काय गोष्टी आपण थेट विचारूया. ठीक आहे.
मित्रांनो, राहिलोय आपण बैजासमोर. आता कसं आहे, बैल जर आपण आणतो, सांभाळतो तर कशा किती वेळ असतं, म्हणजे तुम्ही हे आपण म्हणू एक घरातला सदस्यच असतो, तर कशा पद्धतीने हे जे स्थान आहे?
आता आमच्या घरात Baijya आल्यापासून आमचा दिनक्रम सांगतो. बैलापाशी 24 तास आमच्यातला माणूस आहे.
हम्म.
मी झोपात सकाळी 4:30ला वडील येतात. 4:30 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत त्याचं सगळं दिनक्रम आवरायचं काम सगळं वडील बघतात.
हम्म.
आम्ही 6 वाजता सगळं आमची मुलं येतात, त्याला फिरवायचं, रेसर फिरवून आणायचं, त्याची मेहनत घ्यायची, हे करून आम्ही 8 वाजेपर्यंत इथं असतो. 8ला म्हणजे वडील आमचे वैरण बिरण घेऊन इथं येतात. दिवसभर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमचे वडील इथं असतात.
हम्म.
सगळे वडील त्याची देखभाल करतात. 6 नंतर ना आमची बाकीची मुलं एक वर एक वर एक वर एक वर असं रात्री 12 वाजेपर्यंत मुलं असतात इथं.
वडिलांचा उल्लेख केला, थांबा मी त्यांच्याकडे जातो. मित्रांनो, काय कसं असतंय तुम्हाला सांगतो, जो बैल पळतो ठीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, लाकूड ओढतो, एवढा बलदंड आहे, पण त्याचा मागचा हात आणि जो आपण म्हणू सदैव मुलागत असणारा हात, हात निगा महत्वाचे.
बरोबर.
किती वेळ तुम्ही असताय?
मी जवळजवळ 18 तास असतो.
18 तास. बरं, आता समजा तुम्ही बैलाच्या बरोबर असता तर ते कुठल्या गोष्टी सांगाल की हे वेगळं आहे या बैलात?
बैलाला पॉवर जास्त आहे.
हम्म.
बैल तापला की आवरत नाही एवढंच, बाकी याला काय नाही.
हम्म, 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 हम्म. हां, बरं, बघा हात निगा असणारा हा जास्त आहे, हा ती गेली पाहिजे.
हात निघाय जास्त आहे.
बरोबर. चला पुन्हा एकदा जाऊया त्यांच्याकडं. बैल, ह्या बैलात जसं सांगितलं ॲग्रेसिव्ह आहे आणि ॲग्रेसिव्ह बरोबरच त्या सेकंदात उतरायचे, प्रॅक्टिस बी घेता. आता ह्या बैलाचं करिअर जर पाहिलं, आपण मागाशी उल्लेख केला की बैल चांगल्या पद्धतीनं हिथंही गाजवतोय, हिथंही ओंडका ओढतोय.
पळतो.
तर अजून मी स्थान विचारत होतो, तर घरचे कसे पूर्ण, कारण एक बैल जर सांभाळायचा असेल तर तो घरच्यांचा खूप सपोर्ट असतो. आपण वडिलांची बाईट घेतली तर बाकी कशा पद्धतीनं असतो घरच्यांचं?
घरच्यांचा फार सपोर्ट आहे. आम्ही घरात कधी नसतोय तरी ते आम्हाला सांभाळून घेतात. आमचे सगळे टीमवर्क म्हणजे आता आमचं आडनाव घोडके, आमची घोडके फॅमिलीची मुलं जी आहेत ती सगळी गोट्यातच असतात. दिवाळी कार्यक्रम आमच्या तेवढ्या जोरात होत नाही तेवढ्या आमच्या बेंदूर जोरात होते.
हम्म.
लहानाच्या मुलग्यापासून आता आज शाळेला गेला नाही आमचा मुलगा, तुम्ही येणार आहे म्हणताना.
हम्म. हम्म. हम्म.
टीमवर्क असा आहे. आणि आमच्या भावाचा मुलगा आहे तो पहिल्यांदा लहान मुलं आपण आई आणि वडील म्हणतोय, तो पहिल्यांदा Baijya म्हणायला शिकलाय.
हम्म. वा, पहिल्यांदा पाहिजे.
पहिल्यांदा Baijya जेव्हा इथं ज्याला जन्म झाला त्यानं का आई आणि बाबा, लहान मुलं जन्माला पहिला आई बाबा म्हणतोय, त्यानं पहिला Baijya म्हटलाय.
<laughs> हे प्रेम असतंय. वा.
आणि त्याला बैल काय करत नाही, ते बैलाजवळ जातोयच. आणि आमच्या घरी रक्षाबंधनाला आम्ही साजरा करतोय.
हा ना.
घरात पुरणाची पोळी ज्या दिवशी ती निवदाचा कार्यक्रम होईल, पुरणाची पोळी पहिला बैलासाठी काढली जाते.
हम्म.
वा मित्रांनो,
आणि आमच्या पाहुण्याचं पण माहिती आहे, आम्ही पहिला बैला सगळा आवरून मग कुठल्याही कार्यक्रमाला येतोय.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं आपण उलट म्हणू की बैजाला तुम्ही सांभाळत नाही, Baijya तुम्हाला सांभाळतोय.
सगळ्याच माहिती आहे. हा, आणि आम्हाला कोण पाहुणं वगैरे आलं तर आम्हाला भेटायला गोट्यात येतात, घरी नसतात.
हम्म, हम्म. टॅटू वगैरे काढलाय.
बैला टॅटू काढलाय.
हा इथं हाता, हा
गेल्या वर्षी बैलाचा वाढदिवस होता, त्या 15 ऑगस्टला वाढदिवसाची टॅटू काढलाय.
हाता वाचला तरी हृदयावर जादा कोरलंय.
हृदयावर पण जादा आहे.
वा. आता जाता जाता
इचलकरंजी गावात मला ओळखते तर ह्या बैजामुळं.
बैजाचे मालक.
हा, बैजाच्या मालका निलेश जाऊन जे ओळखतात ते बैलामुळं.
हो.
आधी आमचा बैल होता बल्ल्या नाव, त्या म्हणजे आमच्या ग्रुपला नाव आहे बल्ल्या ग्रुप म्हणून.
हम्म.
आम्ही बल्ल्या ग्रुप आमच्या वडिलांनी तयार केला होता तो बैल. आमचे काका आणि वडील मिळून ते बघत होते. आता कसं आम्ही भाऊ बघतोय की तसं तो बैल बघतोय.
हम्म.
त्या बैलामुळे आम्हाला घोडके फॅमिलीला नाव झालं ते बल्ल्यामुळं.
हम्म.
त्यानं 3 वर्ष सलग पूर्ण हिंद केसरी 15 वर्षी गादा तयार केला आहे.
हम्म.
आणि योगायोग असा की आम्ही 15 वर्षाची गादा घेऊन ते मैदान बंद पडले, चांदीची गादा आम्हाला मिळाल्या. आणि बरोबर ह्या बैलाचा पण जन्मतारीख 15 ऑगस्ट आहे.
हम्म.
आम्ही बैल खरेदी केल्यानंतर ना त्या मालकानं आम्हाला सांगितलं की बैल आज जन्म 15 ऑगस्ट आहे म्हणून.
हम्म. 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 बघा मित्रांनो, ही कनेक्टिव्हिटी असते. जातात तुमचं नाव आणि कुठे राहता इचलकरंजीमध्ये सांगा.
नमस्कार, माझं नाव निलेश गजानन घोडके, राहणार झेंडा चौक इचलकरंजी.
हम्म. हम्म. बरं, झेंडा चौकात आलं आणि कुणी सांगितलं Baijya कुठं आहे, तर
झेंडा चौकात आला आणि बैलवाले घोडके म्हणून सांगितलं तर कोण घरात सोडतात.
बैजाचं नाव सांगितलं की आणणार तुम्हाला इथपर्यंत. तर मित्रांनो बघा, एक शर्यतीतला वेगळ्या प्रकार आणि एक बलदंड शरीरयष्टी असणारा Baijya. आपण माहिती पाहिली कशा पद्धतीने शर्यत असते ते. तर बघा, एक वेगळ्या प्रकारचे लाकूड ओढण्याची स्पर्धेत हा इथं इचलकरंजीत राज्य करतोय. आपण अशा शुभेच्छा देऊ की हा बैल ह्यापुरतंच मर्यादित न राहता हा बैल छकडीत असेल, बिंजोडला असेल, घाटात ह्यांनी पळवावा आणि एक मोठं यश मिळवावं. मित्रांनो, मी आलो होतो बैजेची मुलाखत घेण्यासाठी इचलकरंजी येथे. धन्यवाद.